प्रसारित करीत आहोत ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. आज महाशिवरात्र भक्तिभावानं साजरी होते आहे. यानिमित्त विदर्भातल्या ठिकठिकाणच्या शिवमंदिरांमध्ये भाविकांनी पहाटेपासूनच गर्दी केली आहे. गडचिरोली जिल्ह्यातील मार्कंडादेव, नागपूर नजीक अंभोरा अशा विविध ठिकाणी दर्शनासाठी पहाटेपासूनच भाविकांच्या रांगा लागल्या आहे. प्रयागराज इथं गेले 6 आठवडे सुरू असलेल्या सौहार्दाच्या महाकुंभाचा आज समारोप होतो आहे. 13 जानेवारीला सुरू झालेल्या महाकुंभ मेळ्यात देशविदेशातून लाखो भाविकांनी पवित्र स्नानाचा अनुभव घेतला. आतापर्यंत 64 कोटी 60 लाखांहून अधिक भाविकांनी संगमावर स्नान केलं आहे. जगातला सर्वात मानवतावादी मेळा म्हणून याची ओळख होईल अशा सोहळ्याला काल एका दिवसात एकंदर 1.25 कोटी भाविकांनी त्रिवेणी संगमावर स्नान केलं. महाकुंभ मेळ्याचा समारोप सुरळीत पार पडावा यासाठी अधिकाऱ्यांनी मेळा परिसर आणि प्रयागराजमध्ये नो व्हेकल झोन लागू केला आहे. तसंच गर्दी नियंत्रणाचे कडक उपाय आणि वाहतुकीच्या व्यवस्था देखील केल्या आहे. दरम्यान महाशिवरात्रीनिमित्त महाकुंभाला जाणाऱ्या भाविकांसाठी प्रयागराजहून 350 पेक्षा अधिक रेल्वे गाड्या चालवल्या जाणार असल्याची माहिती रेल्वे प्रशासनातर्फे देण्यात आली आहे. महाशिवरात्रीच्या स्नानानंतर अतिरिक्त गाड्या सोडण्याची व्यवस्था केल्याचं रेल्वे मंत्रालयानं सांगितलं आहे. रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव आणि रेल्वे बोर्डाचे अध्यक्ष सतीश कुमार संपूर्ण रेल्वे ऑपरेशन्सवर बारकाईनं लक्ष ठेवून आहे. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेमध्ये गेल्या वर्षी डिसेंबरमध्ये 16 लाखांहून अधिक सदस्यांची नोंदणी झाली. नोव्हेंबर 2024मध्ये नोंदणी झालेल्या सदस्यांच्या तुलनेत 9.69% ही नोंदणी आहे. कामगार आणि रोजगार मंत्रालयाच्या माहितीनुसार 18 ते 25 वयोगटातील 4,85,000 नवीन सदस्यांनी यामध्ये नोंदणी केली. भारत सरकारच्या कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयाअंतर्गत येणाऱ्या नागपूरच्या प्रादेशिक सेंद्रिय आणि नैसर्गिक शेती केंद्र आणि GH Raisoni विद्यापीठ यांच्या सहकार्यानं नुकतंच वनामती सभागृहात सेंद्रिय आणि नैसर्गिक शेती या विषयावर एक भव्य राष्ट्रीय चर्चासत्र आणि प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं. आधुनिक संशोधन आणि पारंपरिक सेंद्रिय शेती तंत्राचा मेळ घालण्याच्या गरजेवर यात भर देण्यात आला. या चर्चासत्राचं आयोजन RCNF नागपूरचे प्रादेशिक संचालक डॉ. अजय सिंग राजपूत, RCONF नागपूरचे डॉ. प्रवीण कुमार वुटला आणि रायसोनी विद्यापीठाचे डीन डॉ. केविन गवळी यांच्या पुढाकारानं करण्यात आलं. रणजी करंडक क्रिकेट स्पर्धेचा अंतिम सामना आज विदर्भ आणि केरळ यांच्यात होतो आहे. नागपूरच्या विदर्भ क्रिकेट असोसिएशनच्या स्टेडियममध्ये हा सामना सुरू आहे. या स्पर्धेत विदर्भानं 7 पैकी 6 सामने जिंकून 40 गुणांची कमाई केली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील प्रादेशिक बातमीपत्र आपण संध्याकाळी 6 वाजता ऐकू शकाल. नमस्कार.